संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी, झोळे, हिवरगाव पावसा या तीन गावांसाठी पाणीपुरवठा करणाऱ्या योजनेचं पाणी अशुद्ध असल्यानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. ही गंभीर बाब चंदनापुरीच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आमदार अमोल खताळ यांच्या निदर्शनास आणून दिली असता त्यांनी तात्काळ पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांना उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. त्यानुसार तात्काळ आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी प्रत्यक्ष जाऊन पाण्याचे नमुने घेऊन तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले आहे. तालुक्यातील चंदनापुरी, झोळे आणि हिवरगाव पावसा या तीन गावांना पाणीपुरवठा करणाऱ्या आदर्श पाणीपुरवठा योजनेतून गेल्या तीन ते चार दिवसांपासून अतिशय दूषित आणि दुर्गंधीयुक्त पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जात आहे. त्यामुळे वरील तीनही गावातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. ही गंभीर बाब चंदनापुरी येथील शिवसेनेचे श्याम राणे, योगेश घोगरे, संजय भालेराव आणि रोहित शिंदे यांच्या लक्षात आली. त्यांनी संगमनेर खुर्दच्या पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीची प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली असता त्या विहिरीमध्ये चपला, खराब कपडे, तेलाचे थर तसेच बांधकामातील खराब साहित्य आढळून आले. या गंभीर गोष्टीस जलजीवन योजनेचे ठेकेदार आणि चंदनापुरी ग्रामपंचायत प्रशासन खऱ्या अर्थानं जबाबदार आहे. त्यांनी अत्यंत निष्काळजीपणाचं वर्तन केल्याचा आरोप गावातील ग्रामस्थांनी केला. अनेक दिवसांपासून ही विहीर साफ न करता त्यातील अशुद्ध पाणी तीनही गावांना पिण्यासाठी सोडलं जात आहे. ही बाब ग्रामपंचायत सदस्य श्याम रहाणे यांनी आमदार खताळ यांना फोनवरून कळवली. त्यांनी या गंभीर गोष्टीची दखल घेत तात्काळ गटविकास अधिकाऱ्यांना उपाययोजना करण्याबाबत सूचना दिल्या. त्यांच्या आदेशानंतर पंचायत समिती गटविकास अधिकाऱ्यांनी आरोग्य विभाग पर्यवेक्षक पोपट देशमुख आणि आरोग्य सहाय्यक बाळासाहेब फटांगरे यांना संगमनेर खुर्द येथील पाणीपुरवठा योजनेच्या विहिरीवर प्रत्यक्ष पाठवून पाण्याचे नमुने घेण्याचे निर्देश दिले. त्यानंतर त्यांनी प्रत्यक्ष त्या विहिरीवर जाऊन पाण्याची तपासणी करत पाणी नमुने घेऊन तपासणीसाठी घुलेवाडी ग्रामीण रुग्णालयाच्या प्रयोगशाळेत पाठवले आहे.
आम्ही सर्व चंदनापुरी ग्रामस्थ आज चार ते पाच दिवस झाले असं आम आमच्या चंदनापुरी ग्रामस्थांना पाणी गढूळ पिण्यास भेटते. याची याची खात्री करण्यासाठी आम्ही स्वतः विहिरीवर गेलो. विहिरीवर गेल्यानंतर आम्हाला तिथं चपला, मलमा, अतिशय असं तेलकट पाणी दिसलं. त्यानंतर आम्ही आरोग्य विभागाशी बी डी ओ साहेबांसंग स- संपर्क साधला. संप संपर्क साधल्यानंतर अधिकारी येऊन स्वतः पाणी पाण्याची शॅम्पल वगैरे तपासणी करण्यासाठी पाठवलेले आहे. पण याला जे जबाबदार असतील, समजा ते अ, जलजीवनचे ते ठेकेदार आहेत, परत अ, तीन गावचे पाणी कमिटीचे अध्यक्ष असतील किंवा तिन्ही गावचे ग्राम ग्रा ग्रामविकास अधिकारी असतील, यांनी याची खात्री करून घ्यायला पाहिजे होती हे पाणी पिण्याजोगत आहे की काय. अशा सूचना अ, पाणी खात्री न करता त्यांनी सर्व गोरगरीब जनतेना साथीचे आजार चालू असताना हे पाणी पिला पिण्यासाठी सोडलेलं आहे. तर माझी एकच हे प्रशासनाला, या पाण्यात जर काही आढळलंच, जर काही अ, पाणी त्रुटी सापडल्या तर प्रशासनाने याच्यावर कडक कारवाई करून संबंधित कोण कोण याच्यात जे आहे त्यांना कारवाई. त्यानंतर आम्ही तिकडनं आल्यानंतर हे टी सी एल पावडर आहे. काही फक्त पाणी त्यांचा ते क्युबिलाना प्रयत्न आहे समजा हे लपवण्याचा, ते टी सी एल पावडर आणून याच्यात टाकलेलं आहे. किती टी सी एल पावडर टाकून काही जरी केलं तरी पाणी ते अशुद्धच आहे. तसं प्रशासनाने येऊन आदेश पण केलेले आहेत संबंधित ग्रामपंचायत व ग्रामस्थांना, काही हे पाणी पिण्याजोगं पिण्याजोगत नाही आहे, आपणही हे पाणी पिऊ नये. तसंच मी पण आमच्या चंदनापुरी ग्रामस्थांना आवाहन करतो, आपण हे पाणी पिऊ नका.
पाणी पुरवठा योजना तिन्ही गाव यो- झोळे, हिवरगाव आणि चंदनापूर या आदर्श पाणी पुरवठ्याची जी मुख्य विहीर आहे नदीलगत, त्या प्रवरा नदीच्या लगतच्या विहिरीवरती आम्ही आज सध्या समक्ष पाणी केले असता त्या पा- त्यातलं जे पाणी आहे ते अतिशय दुर्गंधीयुक्त आहे. त्याचा वास येतोय ऑइलसारखा, त्यात चप्पल पडलेले आहेत, खाली काम करताना जे मटेरियल पडले ते तसंच आहे. पूर्वी जे बोगदा पाडून त्याच्यामध्ये जे घाण मटेरियल पाणी आलं होतं ते सुद्धा त्यांनी उपसलं नाही. ठेकेदारांनी आहे तसंच पाणी ॲज it is ठेवून आणि आपल्या अ, जे प्रशासन अधिकारी अ, ग्रामसेवक वगैरे यांनी त्या त्याच अ, विहिरीतलं पाणी आपल्याला चार पाच दिवस प्यायला सोडलेलं आहे. आणि यापासून जे काही या पाण्यापासून जे काही आजार होतील त्या आजाराला सर्व अधिकारी, संबंधित अधिकारी जबाबदार राहतील. आणि त्याच्यात आम्ही ग्रामस्थांना विनंती करतो की हे पिण्यालायक पाणी नाही आहे, कृपया हे पाणी पिण्यासाठी वापरू नये, यामुळं आपल्या शरीराला घातक आजार होऊ शकतात, याची सर्वांनी नोंद घ्यावी. मी अशी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.
आता तुम्ही पण बोला, पिऊ नका.
आज आम्ही इथं येऊन पा- समक्ष त्या अ, पंचायत समितीचे आरोग्य अधिकारी यांना बोलून ते पाणी नमुना तपासण्यासाठी आम्ही आज पाठवत आहोत.
त्यांचं पण.
बोला, रिपीट.
आज आदर्श जलजीवन योजना सनमेर खुर्द येथे भेट देऊन सदर योजनेचे पाणी केलं असता सदर पाणी गढूळ आहे, त्याच्यामुळे तात्काळ तेथील पाणी पुरवठा बंद करण्यात आलेला आहे. आणि मी तिन्ही गावच्या ग्रामस्थांना नम्रपणे विनंती करतो की आपण सध्या हे पाणी पिऊ नये आणि सर्व तेथील ग्रामसेवक व जलसंरक्षक यांना मी विनंती करतो की आपण गावात तशा पद्धतीने दौंडी देऊन हे पाणी कृपया त्यांना सोडू नये आणि सर्व टाक्या एवढ्या एक दोन दिवसात धुवून घेणे आणि हे पाणी न वापरता जुन्या पद्धतीचं जे विहीर आहे ती त्या पद्धतीने शिफ्टिंग करून लोकांना पाणी पुरवठा करण्यात यावा. आणि मी असे आवाहन करतो की जर आपल्याला कोणाला जर बुवा काही आजार वगैरे आता सध्या आढळले असतील तर तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्र चंदनापुरी येथे संपर्क साधावा. आम्ही आपल्या संपर्कात आहे. निश्चित आपण आपल्या आपला तालुका हा प्रगतशील आहे आणि आपल्याला विनंती करतो की कोणालाही काही त्रास झाल्यास निश्चित आम्ही तुमच्या बरोबरीने आहोत. आणि आरोग्य आरोग्य विभाग असेल, पंचायत समिती विभाग असेल, सर्व सर सर्व आपल्याला सहकार्य करतील, याबद्दल कोणतीही चिंता नसावी, हेच मी तुम्हाला या ठिकाणी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आता बरं का, हेच जाऊ दे. असल्यामुळे पाण्याचा हा प्रश्न, साथीचे आजार जास्त असतात. परंतु अ, तीन गाव पाणी पुरवठा योजनेचं काम चालू असताना संबंधित ठेकेदारांनी काम केलं. काम केल्यानंतर त्याचे मोटर शिफ्टिंग करताना त्यातला गाळ, कचरा, अ, मलबा तसेच चपला असे अनेक साहित्य अ, या आपल्या संगमनेर तीन गाव पाणी पुरवठा योजनेत आम्हाला आढळून आले. त्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी ते पाणी पुरवठा तपासण्यासाठी पाठवलेले आहे. त्याचनंतर तिथून येणारे पाणी हिवरगाव अ, पावसाच्या सब सबमध्ये आले असता तिथे अ, संबंधित अधिकाऱ्याने त्याच्यानंतर तिथं कळाल्यानंतर तिथे टी सी एल पाण्यात टाकण्याचा प्रयत्न केला आणि ते पाणी शुद्ध करण्यासाठी प्रयत्न केविलवाणी केला. परंतु जर संबंधित अ, ग्रामविकास अधिकारी असतील यांनी त्या विहिरीतून इकडे मो- मोटर शिफ्ट करताना त्या विहिरीमध्ये असणारा मलबा बिलबा स्वच्छ करून दोन दिवस जरी पाणी दिलं नसतं गावाला तर गावाने गावामध्ये तशी सोय आहे, ग्रामपंचायती तिथं ॲक्वा प्लॅ प्लॅन्ट बसवलेला आहे, तसंच लोकांनी ते पाणी पिलं असतं. परंतु त्यांनी केवळ केवळ त्यांनी मनमानी पद्धतीने तिथे मोटर टाकून तेच पाणी तीन गा तीन दिवस गावाला पा पाजलेलं आहे आणि या टेस्टिंगसाठी ते पाठवलेलं आहे. त्याच्यामध्ये जे संबंधित अधिकारी याच्या दोषी निघतील त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि साथीचे आजार पसरून जर पसरले तर त्याला जबाबदार त्या संबंधित अधिकाऱ्यांनाच धरण्यात, ठेकेदारालाच धरण्यात यावं अशी मी यावेळेस विनंती करतो आणि थांबतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.